आपण आज बघणार आहोत marathi ukhane नवरीसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते XYZ यांच्या घरात. पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी, आधी होती आईबाबांची ताणी, आता आहे रावांची राणी. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. पतिव्रतेचे व्रत घेऊन नम्रतेने वागते, रावांचे नाव घेताना आशीर्वाद सर्वांना मागते. तळहातावर मेहंदी रचली, त्यावर तेलही शिंपडले, रावांचे मन मी केव्हाच जिंकले. वय झाले लग्नाचे, लागली प्रेमाची चाहूल, रावांचे जीवनात टाकते मी पाऊल. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, दशरथाला पुत्र चार, रावांनी घातला मला मंगळसूत्राचा हार. चंदेरी सागरात रुपेरी लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.